राज्याच्या गृहमंत्र्यांना धोका आहे, त्यांना केंद्र सरकारनं Z+ सुरक्षा द्यावी असं उपरोधिक वक्तव्य आमदार Rohit Pawar यांनी केलेलं आहे. एक महिला थेट फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर राडा घालते, गृहमंत्र्यांची ही अवस्था असेल तर सर्वसामान्यांची काय परिस्थिती असेल असा टोलाही रोहित पवारांनी लगावला.
Devendra Fadnavis साहेबांच्या ऑफिसमध्ये एका व्यक्तीने राडा घातला. Devendra Fadnavis साहेबांचं जे काही नेम प्लेट आहे, ज्याच्यावर नाव लिहिलं असतं ऑफिसचं, मंत्रालयातलं, काढून फेकून दिलं. मी अमित शहा साहेबांना विनंती करतो, आमच्या maharashtra तले जे होम मिनिस्टर आहेत ते आज धोक्यात आहेत, त्यांना Z+ security दिल्लीवरनं पोचवावी अशी आमच्या या होम मिनिस्टरची परिस्थिती आहे. आणि मग होम मिनिस्टरचीच अशी परिस्थिती असेल तर सामान्य लोकांचं काय धरता तुम्ही?
Zee 24 taas.